श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सूर्यदेव आणि बाबांची पालखी.
ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा सुरुवात केली होती तेव्हा आमच्या पालखीत फक्त 15 ते 16 जण होते. या पालखीमध्ये जे आपले भगवंत आहेत ते सर्व भगवंतांना आम्ही सोबत घेऊन चाललो आमचा.
ओम साईराम, जय साईनाथ.
त्यानंतर बाबांची कृपा झाली, आमच्या बाबांचा आशीर्वाद झाल्यामुळे दुसरं वर्ष आम्ही 26 मुलांमध्ये पालखी घेऊन गेलो आणि तिसरं वर्ष आता आमच्याकडे 29 मुलं आहेत.
आणि मित्रांनो, आता सकाळचे 7:45 वाजलेत. आपली साई पालखी जी आपली रात्रीचा हॉल्ट तिथून निघाली. आता कसाऱ्याच्या पायथ्याला म्हणजे जो थळघाटावरून जो मेन कसाराचा घाट आहे ना, तिथे नारळ वगैरे देणार आणि तिथून आपली पालखी पुढे प्रस्थान होणार. आता बरोबर 7:45 वाजलेत आणि आजचा दिवस चौथा आणि खूपसे असे नवीन साईसेवक आहेत, ते देखील आमची आज आम्हाला जॉईनिंग झाले आहेत, कसारा घाटामध्ये आलेले आहेत. तर आता पुढे जो आपण कसारा घाटाचा प्रवास करणार आहोत ना, संपूर्ण तुम्हाला आपल्या व्लॉगमधून पाहायला मिळणार आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आणि खूप साऱ्या पालख्या आपल्याला हा आपल्या चालताना दिसत आहेत, तर आपण ना नक्कीच त्या पालखीमध्ये जाऊन ना त्यांचा पूर्ण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून आपण मुंबईतल्या बहुतांशी पालख्या ह्या तुम्हाला दाखवतो. त्यातल्या त्यात त्या आपल्याबरोबर चालणाऱ्या ज्या पालख्या आहेत त्या देखील तुम्हाला त्यांची माहिती देईन नक्कीच. आणि खूप छान असा प्रवास हा तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून दाखवतोय. तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. मस्त सिनेमॅटिक आहे बघा, सूर्यदेवता देखील वर आलेला आहे आणि हे पालखी आपली बाबांची येते. सूर्यदेव आणि बाबांची पालखी. असं हे दृश्य आहे ना, हे आपल्याला जेव्हा आपण बाहेर असं गावामध्ये येतो ना त्यावेळेला हे पाहायला मिळतं. साईराम, ओम साईराम. हे ओम sai sevak padyatra मंडळाची चेंबूरहून निघाली पालखी. आज चौथा दिवस, आज कसारा घाट हा चढणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला आता जसं बोललो होतं की आपल्याबरोबर भरपूरसे असे हे पदयात्री आहेत जे आपल्याबरोबर चालत आहेत, ते आपल्या मधून मध्ये मिळणार आहेत आणि आपण खूप छान दोन्ही पालख्या एकत्र येणार आहेत. तर संपूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दोन्ही पालख्या बघायला मिळते आणि तुम्हाला हे एका ह्याच्यामध्ये पाहायला मिळते. तर व्हिडिओ मिस करू नका, संपूर्ण बघा.
दोन्ही पालख्या आपल्या सोबत पाहायला मिळतात कसाऱ्याच्या पायथ्याला. ओम साईराम, जय साईनाथ.
मित्रांनो, तुम्हाला जसे बोललो होतो की कोपरखैरण्याची पालखी आपल्याला कसारा थळ घाटाजवळ भेटणार आहे, तर आपली भेट झाली. तर ही आहे कोपरखैरण्याची पालखी. फक्त 29 साई पदयात्रीमध्ये ही नवी मुंबई ते शिर्डी असा प्रवास करते. आज या पालखीचा चौथा दिवस. पालखी बघितली तर खूपच छान प्रकारे सजवलेली होती आणि पालखीमध्ये साईबाबांच्या फोटोसमोर श्री रामललांचा फोटो देखील होता. पालखी पाहिली तर खूप असं मन प्रसन्न करणारी होती आणि त्या पालखीवर श्रीहरी विठ्ठल देखील होते. तर चला जाणून घेऊया या साई पालखी सोहळ्याबद्दल.
साईराम मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे utsav majhya maharashtracha ह्या आपल्या महात्मा युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण नेहमीच आहे ना आपण आपल्या ह्या चॅनलवरती हे जे उत्सव घेऊन आलेलो आहोत, त्याचबरोबर आपण संपूर्ण मुंबईतील साई पालखी सोहळा हा तुमच्या पुढे घेऊन येत असतो. आज आपण आपला साई पालखी सोहळा म्हणजे दिवस आता चौथा आहे आणि आपण कसारा घाटाच्या पायथ्याशी आलेलो आहोत. थळ घाट जो आहे ना कसाऱ्याचा, तिथे आलेलो आहोत. आणि खूपशा पालख्या मला आपल्या बरोबर जाताना दिसत आहेत आणि तुम्हाला बोललो होतो की आपण आणखीन आपल्या बरोबरच्या पालख्या चालणार आहेत, त्यांना नक्की तुम्हाला सोहळा आपल्या चॅनलवरून एक वेगळा व्लॉग तुम्हाला बघायला मिळेल. तर आता आपण आलेलो आहोत जे कोपरखैरण्याची पालखी तुम्ही मागे बघू शकता, त्यांचं वर्ष तिसरं आहे. तर प्रत्येकाचे अनुभव वेगळे असतात आणि त्यांचे सर्व पदयात्री आहेत, त्यांचे प्रत्येकाचे अनुभव वेगळे असतात. तर आपण साधारण थोडी माहिती जाणून घेऊया. खूप छान प्रकारे पालखी सजवलेली आहे. त्याचप्रमाणे यांनी त्या पालखीमध्ये रामाचा जो फोटो पण ठेवलेला आहे, मस्त बाबांची मूर्ती आणि छान प्रकारे सजवलेला आहे. तर आपल्यावर आहेत कोपरखैरणे साई पालखीचे साईराम, हे मंडळाचे पदयात्री आहेत अंकुश, म्हणजे पालखीचं पूर्ण भार वगैरे सांभाळतात, कसं आपले ते पदयात्री कसे चालणार.
जय साईनाथ.
तर साधारण थोडक्यात माहिती सांगशील की तुमचे हे जे पदयात्री आहेत हे किती साधारण क्वांटिटी आहे पदयात्री?
आमच्या पदयात्रेमध्ये टोटल आहे ते 29 जण आहेत.
हा
ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा सुरुवात केली होती तेव्हा आमच्या पालखीत फक्त 15 ते 16 जण होते.
हा
आणि ही पालखी आम्ही स्टार्टिंगला जेव्हा आलतो तेव्हा साईनाथांचा फक्त फोटो घेऊन आलतो, कारण की आमच्यात कमी मुलं होती, कारण की पालखी तिथपर्यंत पोहोचू नाही शकत, आम्ही फोटो घेऊन आलतो.
हा
त्यानंतर बाबांची कृपा झाली, आमच्या बाबांचा आशीर्वाद झाल्यामुळे दुसरं वर्ष आम्ही 26 मुलांमध्ये पालखी घेऊन गेलो आणि तिसरं वर्ष आहे.
हा
आता आमच्याकडे 29 मुलं आहेत, पण आम्ही तरी काही हिंमत हारले नाही आणि साईबाबांचा आशीर्वाद आमच्यासोबत कायम आहे.
आणि
आणि अजून एक सांगायची गोष्ट म्हणली तर तुम्ही पालखीमध्ये साईनाथांचा फोटो बघताय, त्यासोबत साईनाथांचे चरण बघताय आणि त्यासोबत आपले श्रीराम प्रभू, लक्ष्मण आणि सीता आणि हनुमान भगवानचा पण फोटो तुम्हाला दिसेल.
खूप छान, मस्त.
तर त्याच्या मागे कारण हे आहे की जे आपले साईनाथ होते ते श्रीरामाचा अवतार होते.
आणि साईनाथ काय बोलले, ते सबका मालिक आहे. तर तुम्ही भगवद्गीता वगैरे तुम्ही वाचत असाल तर तुम्हाला एक गोष्ट कळते की जो भगवंत आहे, या जगाचा भगवंत आहे, तो श्रीकृष्ण भगवंत आहे आणि श्रीकृष्णाचा अवतार श्रीराम आहे. म्हणून आपण जसं तुम्हाला बोललो साईबाबा रामाचा अवतार होते आणि श्रीकृष्ण भगवान एक आहे. आणि साईबाबा नेहमी सांगतात की सबका मालिक एक आहे. म्हणून आम्ही श्रीकृष्णाचे अवतार आमच्या सोबत ठेवलेत, साईबाबा, त्यासोबत श्रीराम भगवान आणि त्यासोबत वर बघू शकता तुम्ही विठ्ठलाचा, विठ्ठल पण एक श्रीकृष्णाचा अवतार आहे. म्हणून या पालखीमध्ये जे आपले भगवंत आहेत ते सर्व भगवंतांना आम्ही सोबत घेऊन चाललो आमचा. आणि हा आमचा 8 दिवसाचा प्रवास आहे. आणि आम्हाला आता भाऊ भेटले, भावाने थोडी माहिती वगैरे विचारली, त्यामुळे सांगितली. जय साईनाथ.
आता आपला साधारण आता हा दिवस चौथा आहे आणि आमचा किती दिवसाचा प्रवास असतो पूर्ण?
हा
7 ते 8, 8 दिवसाचा प्रवास असतो ना?
हा 8 दिवसाचा असतो. हा, 7व्या दिवशी आम्ही शिर्डीत पोहोचतो रात्री तिथे.
शिर्डीत पोहोचता. ओके.
पण तिथे त्या ठिकाणी पोहोचून आम्ही आराम करतो एक दिवस आणि सकाळी उठून फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे करून मग साईनाथांच्या दर्शनाला आम्ही पुढे जातो.
हा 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 दर्शन घेता. परत तुमची पालखी बघितली, खूप छान पालखी आणि समोर ना ते विठ्ठलांची मूर्ती पण आहे, खूप छान प्रकारे सजवलेली आहे आणि खूप मस्त वाटलं.
हा हा हा
तर आता साधारण हा जो 13 तारखे 13 जानेवारी ते 21 जानेवारी तुमचा हा प्रवास हा तुमचा कंटिन्यू राहू आणि असा तुम्हाला भरपूर अशा शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
हा हा.
तर आता
तर मित्रांनो, ह्या पालखी सोहळ्यामध्ये खूप सारे असे पदयात्री हा आपला आपला अनुभव सांगत होते. या स्वर्गसुखाचा प्रवासाचा नक्की एकदा तुम्ही एकदा अनुभव घ्या. मित्रांनो, एकदा हा sai palkhi padyatra सोहळा एकदा करून पहा, तुम्हाला सुखद अनुभव नक्कीच मिळेल. बोला ओम साईराम.
साई बाबा की, साईनाथ महाराज की, सबका मालिक गणपती बाप्पा
भारत माता की शिर्डी वाले राजा की ओम साईराम.
जय, जय, ओम साईराम. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्लॉग म्हणजे आपण हा sai palkhi padyatra सोहळ्याचा हा चौथा दिवस कंटिन्यू चालत राहणार आहे. अगदी 7 दिवसाचा प्रवास आहे, पण आता हा आपल्या पालख्या मिळतात, आपण त्यांचा अनुभव तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून हा कंटिन्यू देत राहणार आहोत. तर हा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम साईराम लिहायला विसरू नका. चला मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला इथंच थांबूया आणि नक्की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कोपरखैरण्याची साई पालखी, बोला ओम साईराम.